जय स्वामीनारायण मित्रमैत्रिणींनो, Pallavi Dhande यूट्यूबमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला तयार करायचं आहे basic ब्लॉक. त्याच्या आधी आपल्याला मापं कसे घ्यायचे ते शिकायचं आहे. basic ब्लॉक म्हणजे बॉडी measurment घेऊन ब्लाऊजसाठी किंवा ड्रेससाठी आपण basic ब्लॉक तयार करत असतो. त्याच्या मापानुसार आपण ते कट करून घ्यायचं आणि कट करून आपण ड्रेसचा जो ओरिजिनल मटेरियल असतं त्याच्यावरती ते अंथरून आपण कट करून घ्यायचं. तर त्याच्यासाठी आपल्याला basic ब्लॉक तयार करायचा आहे. मग त्याच्यासाठी आधी आपल्याला मापं घ्यायची गरज आहे, मेजरमेंट. तर ते आपण आपल्या बॉडीवरून कसं मेजर करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी घ्यायचं आहे चेस्ट. त्याच्यासाठी आपल्याला टेप लागणार आहे. हे बघा, मागच्या साईडला आपण मागच्या साईडला दोन्ही बायांच्या मधून काकुलीच्या भागातून टेप ठेवायचा आहे. तो ठेवून फ्रंट साईडला जी अप्पर चेस्टचा जो भाग आहे त्या भागावरती आणायची. लोअर पण नाही ठेवायचा आणि वरती पण नाही आणायचा. 38. आता लोअर the chest आपण त्या भागाला म्हणतो वेस्ट. आता या दोन्ही भागांच्या मधून खाली टेप ठेवायचं आहे आणि तो मोजून घ्यायचा. आपण याला म्हणतो वेस्ट राऊंड. हा असतो आपला वरच्या भागातला करून हा चेस्ट राऊंड असतो. हा इथं खाली केला तर हा लोअर the chest, हा असतो वेस्ट पॉईंट. 33. ना फिट घ्यायचं नसतं की एकदम असं टाईट घेतलं तसं नाही घेतलं, हलकं घ्यायचं. त्याच्यामध्ये एक बोट घुसेल किंवा दोन बोट घुसतील एवढं तरी अंतर ठेवायचं. आणि आता त्याच्यानंतर असतं उंची असते बघा, मानेचा भाग, शोल्डरचा भाग, या दोघींचा जो सेंटर असतो त्याला आपण टेप ठेवायची, सेंटर the shoulder. आणि तिथूनच भाग उंच भागावरून घ्यायचं, असं खालून नाही घ्यायचं, असं समोरून भाग घ्यायचा बघा. आणि लोअर चेस्ट जिथं येत आहे तिथं भाग घ्यायचा आणि तिथं त्याच्या खाली तुम्हाला काय घ्यायचं आहे ते बघा.
माझा येत आहे 16 इंच येत आहे, कारण हा जो भाग आहे माझा हा उंच आहे. तर पुढची उंची आपली येते 16 आणि बॅक साईडची उंची पण अशीच घ्यायची, तुम्हाला जशी घ्यायची आहे दोन्ही भागांच्या मध्ये टेप ठेवायचा आणि तिथून अशी पूर्ण उंची मोजून घ्यायची, तुम्हाला जशी हे होईल तशी. त्याच्यानंतर येतं शोल्डर. शोल्डर घ्यायचं. शोल्डर घेताना हा भाग असा ठेवायचा, असं पूर्ण खाली पण नाही ठेवायचा आणि पूर्ण वरती पण नाही, बरोबर असा ठेवायचा. आणि तो तसा ठेवून आपण ह्या भागाला म्हणतो, बघा हा जो भाग आहे या भागाला फुल शोल्डर म्हणतो. आणि इथं बघा, इथं आपलं हाड असतं हे गोल, तिथं आपलं हाफ शोल्डर असतं. तर ब्लाऊजसाठी आपल्याला हाफ शोल्डर लागत असतं. तर या हाडापासून तर या हाडापर्यंत उंच हाड असतं, त्या हाडापर्यंत जो भाग येतो त्याला आपण हाफ शोल्डर म्हणतो. तर ते हाफ शोल्डर येतं आहे 14 इंच येत आहे. तर हाफ शोल्डर येतं 14 इंच. त्याच्यानंतर येतं बाही. बाही येते तर बाही आपल्याला इथून घ्यायची असते. हे बघा, शोल्डरचा हा भाग आणि हा डाऊनचा भाग, इथून बाही घ्यायची असते आपल्याला, तुम्हाला जसं पाहिजे तसं. आता हे बघा, 8 इंच, 5 इंच, 4 इंच असं घ्यायची असते. हाच तो राऊंड बाहीचा. जिथं तुम्हाला बाही पाहिजे आहे 5 इंच, 6 इंच, 7 इंच, त्या भागावरती पूर्ण दंडघेर आपण मोजून घ्यायचा. त्याला म्हणतात दंडघेर, बाहीचा घेर किंवा दंडघेर आपण असं म्हणत असतो. आणि हा जो भाग असतो काखुलीचा, हा काखुलीचा भाग आपल्या छातीच्या भागावरती म्हणजे चेस्टचं जे राऊंड घेतलेलं आहे आपण त्या राऊंडवरती ते ठरत असतं. डायग्राम कशी तयार केली जाते, तर डायग्राम तयार करू आपण आधी. आता हे ड्रॉइंग मी तयार केलेली आहे. तर आता हे ड्रॉइंग मी तुम्हाला समजावून सांगते. हा कपडा आहे आणि हा कपडा आपल्याला पूर्ण उंची घ्यायची असते. पूर्ण उंची म्हणजे आपण जी घेतली आहे फ्रंटच्या साईडची जी उंची घेतली आहे शोल्डरपासून तर लोअर the chest जी उंची घेतलेली आहे ती उंची प्लस 1.5 इंच टाकायचा असतो. तर बघा, उंची plus 1 1/2. Okay, त्याच्यानंतर हा जो भाग असतो हा डबल फोल्ड केलेला असतो कपडा. डबल फोल्ड म्हणजे असा, म्हणजे हा सरळ असतो आणि त्याला असा डबल, तर एका साईडनं ओपन असतो आणि एका साईडनं क्लोज असतो, म्हणजे बंद असतं बाजू. तर बंद बाजूकडनं आपल्याला गळा टाकायचा असतो. हा गळा हा बंद बाजूकडनं टाकायचा असतो आणि हे शोल्डर आहे, तर हे शोल्डर आपल्याला ओपन म्हणजे खुल्या बाजूकडनं टाकायचं असतं. म्हणजे फोल्ड करताना हे जर आपण ओपन केलं तर हा जो गळा आहे हा आपल्याला बंद भागामध्येच मिळत असतो. ओके, तर त्याच्यासाठी आधी गळ्याचं गळा रुंदी, शोल्डर, त्याच्यानंतर काकुलीचं हे माप कसं घेतलं जातं हे मी तुम्हाला सांगते. तर हे जे आहे, ही जी रुंदी आहे गळा रुंदी, ही आपल्या चेस्टच्या भागावरतीच अवलंबून असते. चेस्टचा जो भाग आहे, हा जो भाग आहे, ही जेवढा आपण घेतलेला असतो हा चेस्ट राऊंड जो भाग मी मोजलेला आहे 38 माझा भरलेला आहे, तर त्याचा 12वा भाग आपल्याला करायचा असतो. तर तो 12वा भाग आपल्याला जमत नाही तर मग आपण काय करायचं, कॅल्क्युलेटर घ्यायचं, कॅल्क्युलेटरवरती आपण ते टाकायचं. तर चेस्ट राऊंड माझा आहे 38, त्याला डिव्हाइड बाय 12 करायचं, 12. तर त्याचा आन्सर काय येतं 3.1, म्हणजे आपण 3च धरू. 3.1, 3.16 आहे, तर आपण 3.15 धरू, राऊंड फिगर 3.15 म्हणजे 3.25. ओके, तर हे 3.15 म्हणजे 3.25चा हा भाग येतो. ओके, गळा रुंदी म्हणजे चेस्टचा 12वा भाग. ओके, इथंच लिहून देते, chest divide by 12 that is equal to जे येतं ते. ओके, आता तुमचं माप काही पण असू शकतं, कोणाचं 28 छातीचं माप असू शकतं. 28चं काय येतं तर तुम्ही इथं करू शकता. 28 आपल्याला जर कॅल्क्युलेशन नाही जमत असलं 12व्या भागाचं तर डायरेक्ट इथलं कॅल्क्युलेटर घेऊन तुम्ही मोबाईलमध्ये कॅल्क्युलेशन करू शकता. 28 divide by 12 that is equal to 2.33 म्हणजे 2.25. ओके, राऊंड फिगर घेऊन घ्यायचं आपण 225, म्हणजे 2.25, 2.25, 2.25, 2.25, 2.25 इंच इथं घेऊन घ्यायचं. कोणाची 30 असेल तर तिथं अडीच येतं, कोणाची समजा 32, 34, 36, 38 असे असले तर हे पॉईंट पॉईंट वाढत जातं. ओके, तर हा गळा रुंदी जो आहे हा भाग हा खूप महत्त्वाचा असतो. जर हा भाग चुकला तुमचा तर शोल्डर डाऊन होण्याची शक्यता असते. ओके, आता हे शोल्डर जे आहे ते आपण पूर्ण शोल्डर जे घेतलेलं आहे माप, तर पूर्ण शोल्डर आपलं 15 इंच आलेलं होतं. तर जे शोल्डर आहे शोल्डर डिव्हाइड बाय 2. ओके, हा नियम याच्यासाठी लागू असतो. जे शोल्डर तुम्ही घेतलेलं आहे या खांद्यापासून तर त्या खांद्यापर्यंत पूर्ण आपण जे मोजलं होतं ते इथे टाकायचं, शोल्डर डिवाइड बाय 2. तर आता माझं 14 शोल्डर आहे, तर 14च्या निम्मे किती होतं तर 7 इंच. तर इथं 7 इंच हे तुम्ही टाकायचं आणि जे शोल्डर घेतलं तेच काखुलीसाठी तुम्ही इथं टाकून घ्यायचं. तर शोल्डर 7 इंच आलेलं आहे तर हे पण काखुलीचा भाग 7च इंच आलेला आहे. ओके, आणि त्याच्यासाठी एक माप असतं, अर्धा इंच इथं ठेवायचं, खालून 0.75 ही रेषा आहे, या रेषेच्या बाहेर अर्धा इंच, या रेषेच्या बाहेर अर्धा इंच, इथून 1.5 इंच आणि इथून हा ब्लॉक असा बॅक साईडचा तयार होतो आणि इथून हा सेप अर्धा इंचावरती, तिथून खाली 0.75वर आणि तिथून खाली हा पूर्ण असाच असा शेप कनेक्ट करून घ्यायचा. ओके, आणि हा जो भाग आहे हा भाग आपल्याला वेस्ट जी दिलेली आहे, वेस्ट राऊंड जो घेतलेला आहे आपण खाली चेस्टच्या लोअर भाग म्हणजे वेस्ट असतो आपला, कमरेचा भाग असतो, कमरेचा भाग, कमरेचा राऊंड डिवाइड बाय 4. जसं हे झालं आहे चेस्ट डिवाइड बाय 4 जे येतं ते. हा भाग कसा घेतला आपण तर चेस्टच्या डिवाइड बाय 4. आता तुमची जी चेस्ट आहे ते डिवाइड बाय 4 इथं माप घेतलं, इथं आला. आणि हा जो भाग आहे खाली घ्यायचा, हा एक कमरेचा भाग आहे. कमरेचा भाग म्हणजे waist round divide by 4 जो येतो तो हा भाग घ्यायचा. त्याच्यामध्ये +2 इंच टाकायचा, इकडे पण +2 इंच टाकायचा. कधी पण हा नियम जर तुम्ही लक्षात घेतला तर तुमचा हा basic ब्लॉक तयार झाला. हा फक्त बॅक साईडचा आहे आणि फ्रंट साईडचा आहे. मग त्यामध्ये तुम्ही 1 टक्स घेऊ शकता. इथं हे बघा, असं 1 टक्स घेऊ शकता. या साईडनं तुम्ही 2 टक्स घेऊ शकता, म्हणजे हा 1 आणि हा 1 हा घेऊ शकता. आणि अजून चुरगड्या जर या साईडला पडत असल्या तर तुम्ही इथं पण तुम्ही एक टक्स घेऊ शकता. आणि अजून पुढे पुढे आल्यानंतर हा गळा आहे ना पुढच्या साईडला झुकतो आणि आपला चेस्टचा भाग दिसायला लागतो, तर तो दिसू नको म्हणून तुम्हाला जर इथं अजून एक भाग घ्यायचा आहे तर तुम्ही हा पण एक घेऊ शकता आणि इथं तुमची कटोरीचा भाग तयार होतो. याला म्हणतात basic ब्लॉक. जर तुम्हाला फ्रंट साईडचा साधा ब्लाउजाचं माप शिकायचं असेल तर हे एकदम सोप्या पद्धतीनं आहे. तुम्ही काहीच करायचं नाही, फक्त हा basic ब्लॉक तुम्ही लक्षात ठेवा, बाकी सर्व तुम्हाला येऊन जाईल. तुम्हाला जर हा ब्लॉग समजलेला नाही तर मी अजून पुढच्या वेळेस तुम्हाला हा ब्लॉग व्यवस्थित समजावून सांगणार आहे की हा जो आपला ब्लॉक असतो साधा, तो ब्लॉक जर तुम्ही एकाच पाठांतर हे माप करून टाकले तर तुम्हाला कोणताही दुसरा ब्लॉक तयार करायची गरज नाही. तुमचं कोणतंही ब्लाऊज असो, प्रिन्सेस कट असो, तुमचं 1 टक्स असो, 4 टक्स असो, 2 टक्स असो किंवा तुमचं कटोरीचं माप असो, कटोरीच्या मापासाठी पण असंच माप घ्यावं लागतं. आणि हा आधीचा basic ब्लॉक आहे. हा basic ब्लॉक आला म्हणजे तुम्हाला ड्रेस पण आला, ब्लाऊज पण आलं आणि त्याच्यामध्ये सर्व काही आलं तुम्हाला. त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स असतात, ते व्हेरिएशन पण मी तुम्हाला नक्की सांगेन. आताचा एवढा व्हिडिओ. Thank you.